नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण आजचे महाराष्ट्रातील संपूर्ण कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती पांढरकवडा या ठिकाणी 212 क्विंटल अवकाळी कमीत कमी दर आहे 6620 रुपये क्विंटल आणि जास्तीत दर आहे 7350 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये क्विंटल. जात आहे AKH4 मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी 283 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 7800 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7175 रुपये क्विंटल. जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी 93 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 7800 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7450 रुपये क्विंटल. जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी 383 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 7350 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये क्विंटल. जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर आहे 7770 रुपये क्विंटल. जाते मध्यम स्टेप.